की मुलीच्या खात्यावरती सहा हजार रुपये पडतात. मुलगी पंधरा वर्षाची झाली तर मुलीच्या खात्यावरती एक लाख एक हजार रुपये पडतात. मला सांगा बंधू भगिनींनो, हा तिसरा निर्णय महिलांच्या उन्नतीसाठी घेतला. चौथा निर्णय कोणता घेतला बहिणींनो, सांगा मला. माननीय मुख्यमंत्री महोदय, चौथा निर्णय तुमच्यासाठी. एसटीला फिरता का नाही? फिरता ना? मग एसटीचं अर्ध तिकीट तुम्हाला दिलं कोणी? सांगा सांगा. हा, कोणी दिलं तुम्हाला एसटी तिकीट?
शिवसेनेचे सचिव चौधरी, संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जंजाळ आहे, संपर्क प्रमुख पंडित मुतखेड मुतेकड, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगेजी, जिल्हा प्रमुख मोहनजी अग्रवाल, युवा सेनेचे आमचे अभिमन्यू खोतकरजी, बाबासाहेब इंगळे माजी जिल्हा प्रमुख, शिव उद्योग सेनेचे रामेश्वर वाळेकर लोक येऊन भेटले. तुमची बैठक करायच्या अगोदर ऑलरेडी आम्ही सहा बैठका ज्या आहेत त्या करून आलो, एका पाठोपाठ एक. आणि आता ही जालन्याची अशी भव्य जाहीर सभा, ही जाहीर सभा जी आहे ही विजयाची जो आहे, ही विजयाची जाहीर सभा. आज शिवसेनेचा आवाज बुलंद करण्याचं काम अर्जुन भाऊ खोतकर जे आहे या जालन्यामध्ये करताय. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक काम करताय. आणि या या सभेमध्ये ही सभा
याच मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या लाडक्या भगिनीला पंधराशे रुपये महिना सुरू केला. अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. याच मुख्यमंत्री महोदयांनी महिलाची गरज म्हणून तीन गॅसचे सिलेंडर महिलाला या ठिकाणी दिले. हा दुसरा निर्णय मोफत. तिसरा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी महिला भगिनीसाठी घेतला.
सगळ्यांनी स्थानापन्न व्हा. या ठिकाणी विचार मंचावरती संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे.
विचार मंचावरती या ठिकाणी डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांचं आगमन होत आहे. समवेत लोकनेते अर्जुनरावजी खोतकर साहेब तसेच युवा सेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर यांचंही विचार मंचावरती या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी घोषणा द्यायच्या. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, आंदोलन करून अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, जय भवानी! अभिमन्यू दादा तुम आगे बढ़ो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
सुरुवातीला पहिल्या निवडणुकीमध्ये तेव्हा एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणून उमेदवार.
या ठिकाणी विचार मंचावरती युवा नेते संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. समवेत लोकनेते अर्जुनरावजी खोतकर साहेब, युवा सेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा, अरे ताकद कुणाची? या ठिकाणी पारंपरिक बंजारा नृत्यामध्ये या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंजारा समाजाचं जे पारंपरिक नृत्य या माता भगिनी या ठिकाणी करत आहेत, त्याचा आनंद या ठिकाणी डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी घेत आहेत. समवेत लोकनेते अर्जुनरावजी खोतकर साहेब, या ठिकाणी युवा सेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर यांचंही या ठिकाणी विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. समवेत संजयजी निरुपम साहेब यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो व आलेल्या सर्व शिवसैनिक बांधवांचं, महिला भगिनींचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले,
ही ताकद कुणाची? मुख्यमंत्री शिंदे साहब तुम आगे बढ़ो, खासदार श्रीकांत शिंदे साहब तुम आगे बढ़ो. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
यानंतर खासदार संजयजी निरुपम साहेब यांचा सत्कार करण्याची विनंती मी युवा सेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर तसेच भाऊसाहेबजी घुगे यांना अशी विनंती करतो की त्यांनी खासदार संजयजी निरुपम साहेबांचा
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी संसदरत्न खासदार माननीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच लोकनेते माननीय राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब समवेत श्री युवा सेनेचे सचिव अभिमन्यू दादा खोतकर, संजयजी निरुपम साहेब, आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, सर्व शिवसेना, जिल्हा शिवसेना, शहर शिवसेना.